नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Goa Kokani Tadka. आज आपण करणार आहोत अंडा राईस. यासाठी आपण या प्रथम कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये हे खडे मसाले टाकते. आपल्याला ह्याच्यामध्ये दालचिनीचे 3 ते 4 असे तुकडे टाकायचे. त्यानंतर आपल्याला हे तेजपत्ता टाकायचा आहे. हा 1-2 तेजपत्ते आहेत मी घेतलेले, ते आपल्याला टाकून घ्यायचे. हे थोडेसे परतले तेलामध्ये की आपल्याला हे कढीपत्त्याची जी पानं आहेत ती टाकायची आहे. ते छान असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. हे आपले खडे मसाले आता तेलामध्ये छान असे परतवून झाले. त्यानंतर आपल्याला ही एवढा चमचा भरून आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे, ती सुद्धा छान अशी तेलामध्ये परतवून घेऊयात आपण. पाहू शकता इथे आपली आलं लसूणची पेस्ट तेलावरती खूप छान अशी परतवून झाली आहे. आता आपण हा कांदा टाकतोय. हे मी 3 ते 4 असे कांदे घेतलेले होते, मीडियम साईजचे 3 असे आपल्याला कांदे घ्यायचे आहेत. आणि आपल्याला अंडी ही 3 घ्यायची आहेत. जेवढे कांदे तेवढेच आपल्याला अंडी घ्यायची आहेत, हे लक्षात ठेवा प्रमाण. आणि कांदा थोडा जास्तीच आपल्याला घ्यायचा आहे. हा सुद्धा आपण तेलावरती खूप छान असा परतवून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे आता आपला कांदा थोडासा शिजत आलेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो ॲड करूयात. हे 1 टोमॅटो मी घेतलेला आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचं प्रमाण देणार आहे. आता आपला कांदा आणि टोमॅटो छान शिजलाय तेलावरती. आता आपण एक एक मसाले ॲड करायला सुरुवात करूया. आता प्रथम आपण हळद यामध्ये ॲड करूया. त्यानंतर हा मालवणी मसाला आहे तो मी इथे टाकते. हा एवढा चमचा भरून आपल्याला इथे मालवणी मसाला टाकायचा आहे. तो आपण तेलामध्ये छान असा परतवून घेऊयात आधी. त्यानंतर आपल्याला हा गरम मसाला टाकायचा आहे. हा एवढा अर्धा चमचा भरून मी इथे गरम मसाला टाकते. गरम मसाला अगदी महत्त्वाचा आहे, कारण की अंड्याला खूप असा उग्र वास असतो, तो जाण्यासाठी म्हणून आपल्याला हे खडे मसाले, आलं लसूण, आलं लसूणची पेस्ट आणि हे गरम मसाला अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे काय होतं, जो आपल्या भाताला वास येईल तो येणार नाही अंड्यांमुळे, कारण की अंडं खूप उग्र असतं, उग्र वासाचं असतं. त्यामुळे आपल्याला गरम मसाला टाकायचाच आहे, महत्त्वाचा आहे तो. त्यानंतर आपण आता ह्यामध्ये हे जे मी अंडी फोडून घेतली आहे ती आपण यामध्ये ॲड करूयात. ही अंडी आता छान अशी मिक्स करूयात. आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं नाहीये. आपण जशी अंड्याची भुर्जी करतो त्या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. आणि आता ह्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ एवढा 1 चमचा भरून आपल्याला मीठ टाकायचं आहे. आपण जेव्हा भात शिजवून घेतो त्यावेळेला आपण भातामध्ये मीठ आणि तेल टाकून नंतर भात शिजवायचा आहे, कारण की त्यामुळे मोकळा होतो भात. आणि ह्या अंडा राईससाठी आपल्याला भात मोकळा हवा आहे. जसं आपण पुलावला वगैरे भात मोकळा शिजवतो त्या पद्धतीने आपल्याला भात पूर्ण शिजवून घ्यायचा आहे, पण तो मोकळा झाला पाहिजे. मऊ भात आपल्याला चालणार नाही इथे, त्यामुळे चव बिघडते.
तुम्ही पाहू शकता आता आपलं हे अंड आणि सगळं मिक्स झालं आहे खूप छान पद्धतीने. आता सर्वात शेवटी आपल्याला हा भात टाकायचा आहे. यामध्ये भात टाकून आपल्याला ते छान असं परतवून घ्यायचं आहे. भात पूर्ण मी हा शिजवलेला आहे, फक्त मोकळा भात हवा आहे आपल्याला. खूप छान चव येते त्यामुळे. तुम्ही पाहू शकता आता खूप छान असा आपला हा भात पूर्णपणे यामध्ये मिक्स झाला आहे. आता आपला सगळ्यात शेवटी आपल्याला ही दालचिनीची पावडर आहे ती आपल्याला यामध्ये टाकायची. हा एवढा पाव चमचा भरून मी इथे दालचिनीची पावडर टाकते आहे, यामुळे खूप छान असा फ्लेवर येतो ह्या अंडा राईसला. आणि आपण हे मिक्स करायचं आहे दालचिनीची पावडर आणि हा जो आपण राईस केला आहे तो सगळा मिक्स करायचा आहे आपल्याला. आणि आपल्याला 2च मिनटं फक्त झाकण ठेवायचं आहे याच्यावरती. आता आपण झाकण काढूया. खूप छान सुगंध येतो ह्यातून दालचिनीच्या पावडरमुळे. आता आपण कोथिंबीर टाकूया. आपला हा आता अंडा राईस तयार आहे.